लाव याच्यासाठी म्हणले की तुम्ही शांत बसा थोडा वेळ. अरे काय वाजले म्हणजे ढम करून दोन तीनदा वाजला. महायुतीचे परळी विधानसभेचे उमेदवार, राष्ट्रवादीचे नेते पाशा पटेलांना ज्या खात्यात सदैव काम असतं, असं नाही की दुसऱ्या खात्यात नसतं, पण ज्या खात्यात पाशा पटेलांचा फार रस आहे त्या कृषी खात्याचे मंत्री, आमच्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आत्ताचे आमचे महायुतीचे उमेदवार माझे भाऊ, ज्याला जे घ्यायचं ते घ्या, धनंजयजी मुंडे मंचावर उपस्थित, आपल्यासाठी अत्यंत चांगलं काम ज्यांनी केलं, एक इतिहास घडवला, कधी न येणारी रेल्वे आणली, महामार्ग आणले, त्या आपल्या विकासनशील खासदार म्हणून ज्यांनी काम केलं त्या प्रीतमताई मुंडे, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, मंचावर उपस्थित माजी आमदार संजयजी दौंड, मला वाटतं तुमचं पण इकडेच जिल्हा परिषद सदस्य म्हणून एकदा होते ना तुम्ही, मंचावर उपस्थित. आता खरं तर एवढी मोठी यादी आहे, मी सगळ्यांचे नाव घेतले तर 10 वाजतील, तर हे धनुभाऊ सर्व मान्यवर म्हणू का, मग सन्माननीय व्यासपीठ आणि मंचावर समोर एवढी गच्चागच गर्दी भरलेली आहे, समोर उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, प्रत्येक गाण्यावर डोलणारे आणि घोषणा देणारे माझे युवा बांधव आणि या सभेला आवर्जून आलेल्या या गोंधळामध्ये एकदम शांतपणे बसलेल्या माझ्या मायमावल्यांनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करते की येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे आणि त्या दिवशी आपण माझ्या भावाला धनुभाऊला मोठ्या मताने विजयी करावं, मतारूपी आशीर्वाद त्यांना द्यावा. आणि हेच रेकॉर्ड मी पण खूप वर्ष झाले वाचवायला. धनुभाऊ तुम्ही पहिल्यांदा जिल्हा परिषद लढले तेव्हा पण तुमची स्टार प्रचारक होते, तेव्हा मी पंडितांनांचं गाडेपिंपळगावमध्ये आणि तुमचं पट्टी वडगावमध्ये मी स्वतः प्रचाराला गावोगावी फिरले होते. आता तुम्ही ज्यांच्या विरुद्ध लढले ते तुमच्या बाजूलाच बसले, टफ फाईट होते हा, तुम्ही टफ फाईट दिले, बरं झालं आता बाजूबाजूला बसले, मला जीवाला बरं वाटलंय. आता दोघं मिळून इकडे बसलेत, आम्ही मिळून बसलोय, आता विजय कोण रोखू शकतो? कोणीही या विजयाला रोखू शकणार नाही, आम्हाला विश्वास आहे. या उजनी पाटीची ही सभा ही आपली सभा नाही, हा ऐतिहासिक क्षण नाही, ही आपली परंपरा आहे, परंपरा. मुंडे साहेबांच्या प्रत्येक निवडणुकीला उजनी पाटीला सभा होत आलेली आहे. 2009ला माझ्या निवडणुकीसधी धनुभाऊ, मी आणि मुंडे साहेबांनी सभा घेतली. मुंडे साहेबांच्या 2004च्या निवडणुकीला मला आठवते उशीर झाला तरीही ते आपण सभा घेतली, तेव्हाही मी प्रचाराला होते. आणि आता 2009 नंतर 15 वर्षानंतर धनुभाऊ उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी मी सभा घेत आहे, प्रीतमताई सभा घेत आहे. त्या मधल्या 15 वर्षाचा काळ, खरं तर 14 वर्षाचा, 14 वर्ष काय असतो? वनवास. तुमचं काही वनवास झालं नाही, तुमचं काही अडलं नाही. कोणीतरी यायचं, ते धनुभाऊच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला की लगेच ताई त्या माणसाने तिकडं काम अडवलंय, लगेच सिव्हिल आपल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला फोन करा. काय आपलं अडलं नाही, आपलं चांगलं चाललं, पण आम्हाला कंटाळा आला आता. तेच तेच लढाई, तेच आम्ही पैलवान दोन सेम, एक तर त्याला मी हरवायले, मी त्यांना हरवायले, बस झालं. आता बहीण आणि भाऊ मायासारखीच असते, पण स्त्रीला देण्याचे सहजच उपजत हे असतं. आम्ही दोघं बसलो, विषय झाला, जाऊ दे आता हे झालं गेलं मिटलं. योगायोगाने आमची युती झाली आमच्या पक्षांची. आणि त्याच्यानंतर माझ्या नेत्यांनी म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी माझं तिकीटच जाहीर केलं लोकसभेचं. मला असं वाटलं लोकसभेत काही मला रस नव्हता पाशाबाई, तुम्हाला किती पाठवायचं असेल मला दिल्लीत, तर मला जायचं नव्हतं एवढ्या लवकर. मला वाटलं अरे बापरे आपल्या लोकसभा, पण आता प्रधानमंत्र्यांचा मान ठेवायचा म्हणून लढले. कशी लढले? वाघासारखी. आता वाघिणी तर वाघच झालं का? चांगली लढले का? एवढी लढले. मला आता सगळे कानामध्ये सांगत होते की ताई तुमच्या आम्हाला निवडणुकीचा करता काढायचा आहे, आम्हाला भरपूर मताने विजय मिळवायचा आहे. पण माझं म्हणणं निवडणुकीचा करता काढायचा आहे एवढा तर विषय आहेच, पण जे काम केले ते कामाबद्दल शाबासकी म्हणून देखील आपण सर्वांनी मतदान देण्याची गरज आहे. खूप कष्ट सहन करावे लागले या राजकारणामध्ये. कसं एक स्त्रीने राजकारण सोपं नाही, स्त्रीला फार पुढे पुढे करता येत नाही, समोर सगळ्यांसमोर झुकता येत नाही. काम झाल्यानंतर आता काय पुरुषांचं कसं असतं, यांचं काम झाल्यावर बसतात गप्पा मारत, मतदार मीटिंग झाल्यावर रेंगाळतात. आमचं कसं असतं, मीटिंग झाली की निघालो, सागर बंगल्यावर मीटिंग आहे, मीटिंग संपली की दुसऱ्या मिनिटाला मी गाडी. आणि मी नंतर कधी बघते लोक 2-3 वाजेपर्यंत जोपर्यंत नेते झोपायला जात नाही थांबतात. माझ्याही बंगल्यावर तसंच असतं. पण मला एक्स्ट्रीमवरून राजकारण करताना त्या मर्यादेच्या सगळ्या चौकटी पार पाडून मी राजकारण केलं. माझ्या बाबांनी सांगितलं की मला एका सभेत सांगितलं अंबेजोगाईला, मला माहिती आहे पाशा पटेल होते तेव्हा, मुंडे साहेबांच्या लोकसभेच्या कार्यक्रमात त्यांनी अंबेजोगाईचे एक सभागृह आहे ना, ते यशवंतराव चव्हाण सभागृह, मुकुंदराज सभागृह, सॉरी चुकून ते, त्याच्यात मुंडे साहेबांनी भाषण केलं. समोरच्या माणसाला म्हणले, अरे उठ, तुझ्याकडे किती जमीन आहे? तो मला माझ्याकडे 1.5 एकर रान आहे. त्या म्हणले, आज 1.5 एकर रान आहे, तुला किती लेकर आहेत? तो मला 4 मुली आहे आणि 5वा मुलगा आहे. ते म्हणले, तुला खायला नाही, 4 मुली आणि 5वा मुलगा कशामुळे तुला? तो म्हणला, साहेब माझ्या चितेला अग्नी द्यायला मुलगा पाहिजे, मी या हाताने माझ्या बापाच्या चितेला अग्नी दिलेली आहे. खूप लोकांनी टीका केली, काही असतात ना विचारवंत, अरे मुलीने हे कसं केलं. पण हा गार्गी आणि मैत्रेयीचा देश आहे, तुम्हाला माहितीत का नाही मला माहीत नाही, पण या देशामध्ये स्त्रीला कोणतंही काम बंदी नव्हती, हे नंतरच्या काळामध्ये झालेलं. पण माझ्या वडिलांनी मला जसं वाढवलं, त्यांनी मला कधीही जाणवू दिलं नाही की मी एक स्त्री आहे. आणि म्हणून जेव्हा मी राजकारणामध्ये उभी राहत होते, मला अनेक वेळा असं वाटलं की इथं खरं बोलायला संघर्ष आहे, इथे प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं चुकीचं आहे. अशा वेळी लोक म्हणतात, आता पहिले मला लोक म्हणायचे, अहो ताई ओबामाला साहेब फोन लावायचे. मी म्हणलं लावीन ना, पण पहिल्या काळात फोनच कुठे होते सांगा ना. पहिल्या काळात तो काळा फोन होता, गोल फिरवायचा, गर गर गर, बरोबर आहे. आम्ही ऑपरेटरला सांगायचो, अरे मुंडे साहेब कुठे शोधून द्या. मग ते शोधायचे, अरे साहेब इकडे बोलले होते, अमरावतीवरून बोलले होते. असे फोन होते, फोनच नव्हते लोकांकडे. आता लोकांकडे फोन आले, लोकांकडचा संयम एवढा राहिला नाही. आता फोन करते, झालं का पाशा पटेलांशी बोलणं, मी पाशा पटेलला बोललं का नाही, पुन्हा चेक करते ताईचा फोन आलता का नाही. त्यामुळे आता फोन करणं, थापा मारणं हे नाही चाललं, आणि काम प्रत्यक्षात करणं. हा सूर्य आणि हा जयद्रथ असा विकास करण्याची गरज होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी असा विकास करून दाखवला आणि तुमच्या लेकीने पालकमंत्री म्हणून मी काम केलं आणि आता धनुभाऊ स्वतः पालकमंत्री म्हणून काम करतात. रात्री झोपायचं वेळ नाही, जेवायची वेळ नाही, धाब्यावर बसून हे पोरं फोन करते, चार लोक एका मोटरसायकलवर जाते, त्या पोलीस स्टेशनला पोलिसालाही बंद धरते, अरे आमच्या ताई आहेत, आमचे धनुभाऊ आहेत. हे लाड आम्ही तुमचे केले, हे प्रेम आम्ही तुमच्यावर केलं, पण लाड आणि प्रेमावर संस्कार करण्यात सुद्धा 10 वर्ष काही माझ्याकडून तुम्हाला धाक लावायचा प्रयत्न झाला असेल, पण तुमच्या वाईटासाठी मी कधीच काही केलं नाही. कारण एखादा लोहार जेव्हा छन्नी त्या हातोड्याने मारतो तर आकार देण्यासाठी त्याला मारावं लागतं, त्याला गरम करावं लागतं त्या गोष्टीला. एखाद्या मूर्तीला आकार द्यायचा आहे तर दगडाच्या, तर तिला हातोड्याने घाव सहन केल्याशिवाय मूर्ती आकार घेत नाही. मग श्रीकृष्णाची असो, महादेवाची असो, देवाची असो, देवीची असो. त्यामुळे मला असं वाटलं की हे मतदारसंघ माझं लेकरू आहे आणि ह्याच्यावर आपण संस्कारही केले पाहिजे आणि कामही केलं पाहिजे. पाशाबाई, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, धनुभाऊनीच केलं, शेवटी मुंडेनीच केलं, पण त्यांच्या पक्षात त्यांना पूर्णतः ते अधिकार दिलेत. मी